नमस्ते मंडळी हो, खंडवे गुरुजी यूट्यूब चॅनलवर आपला सरचे स्वागत करतो. आज मग एक आयुर्वेदिक वनस्पती दाखवतो. त्याचा उपयोग आहे ना खोकल्यासाठी होतो. त्याचं नाव आहे आडूळसा. या देखा ही जे वनस्पती दिसत ना, या तिकडून खाली बारके कवळं डीर फुटलं <clears throat> हे मठाला यात. याची पानं आहे चार पाच पानं घ्यायची, अशी चार पाच पानं घ्यायची, दोन चार कप पाणी वाटायचं तिच्यात आणि ते दोन चार कप आहे ना पाणी आटून एक कप होईल अशा प्रकारे काढा बनवायचा त्याचा. आणि हा काढा आहे ना साधारणपणे चार ते पाच दिवस प्यायचा. कोरोना काळात याचा बराच उपयोग झालेला आहे. बरेच लोकांनी आडूळसा पण उकळून पेलेला आहे, ज्यांना ज्यांना माहिती व्हा त्यांनी. अशा प्रकारे आडूळशाचा अतिशय महत्त्वाचा झाड आहे. या आडूळशा शेजारीच एक आवळाचं झाड लावलं आहे पहा. हे देखा आवळाचं झाड आहे. या आवळाचे झाडाला आवळा येता. या आवळासुद्धा पाचक म्हणून चांगला आणि आवळाचं लोणचं पण बनवता, खूप महत्त्वाचं आहे. खाल्लेलं पचण्यासाठी असा उपयोग होतो. अजून काय आले नाही. या आवळाला आहे ना <clears throat> मुंगळंच जास्त आलं आहे. मुंग्या मुंग्यांचं ते मुंगळं म्हणतात असं. हे ते का दिसतं ना, त्या गोड आहे त्याच्यामुळं ते जाऊन तिथून हे खातात त्यांचं साल वगैरे काय काय. तर अशा प्रकारे या आवळाचंही झाड अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या आवळाचे झाडाचे आतमध्ये या माझा रान आहे, याच्यामध्ये सूर्यफुला पेरली ती पूर्ण पलीकडपर्यंत आहे देखा. आतमध्ये मटकी मधून मधून अशा लहरी एक प्रकारे पातच केलेली आहे, शेवटपर्यंत आहे. अशा प्रकारचे आम्हा रान केलेलं आहे. आहेत थोडासा शेत आहे, सोळा गुंठ्याचा आहे आणि खाली आठ गुंठ्याचा आहे या खेकडा फार्मचा. शेवटपर्यंत आहे. तिकडं बोर आहे, हे बोरची वायर इकडं आणलेली आहे. तिथं पाण्यासाठी बोर आहे, भरपूर पाणी आहे त्या झालं. त्याच्यावरती आमचा खेकडा प्लांट चालू आहे. पाणी लागत आठ आठ दिवसानं पाणी बदलत असतो आम्ही खेकडा फार्मला. अशा प्रकारे आमचा शेत आहे, जास्त नाही पण गरिबाचा यूट्यूब चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.